तिकडं बघा तेवढ्या मोळ्या बांधल्यात, दिसतात का? उन्हानं चमकायला लागल्यात, काय सांगावं. लय बेजारी उठली, मरणाची बेजारी उठली. पात तर पार येते. हे बघा दुसऱ्याच्या गेल्या, माझ्या कुठं राहते. सगळे हसायलेत माझ्यावर. तर आज सेलिब्रेशन करायचं इथं फडामध्ये, पण मी जाणार आहे. दुसरा जॉब बघितलाय मी. हे काय जॉब मला होत नाही. मला असला अवतार बी सहन व्हायना झालाय माझा. काम होय नाही खरं सांगाय म्हणलं तर बळच करायला लागली. व्हिडिओ बनवायचा त्या टाईम भेटना झालाय. कुठल्या जन्माचं पाप फेडायले काय माहिती. बघू शकताय सगळा ऊस तोडून झालेला आहे आणि तिकडं ट्रॅक्टर भरायला लावलेला आहे. तिकडं लांब लांब दिसतंय ती. आता आम्ही चाललो भरायला आणि आमचा अवतार पण कसा भंगार झालाय. आणि हे बघा इकडं आमचे मामा पण आलेत, थकून गेलेत नुसते मरणाचे. <laughs> होय मामा, थकलाव का? आता काय नाही, आता लगेच भरायला लावलंय ट्रॅक्टर. आता ट्रॅक्टर भरायचे, दोन गाड्या भरून द्यायच्या. लय म्हणजे लय म्हणजे लय जीवाला ताण झालाय, काय सांगा. आणि एकतर विशेष म्हणजे खूप कष्टाचं काम आहे. व्हिडिओ बनवायला टाईम भेटणार, चेहऱ्याची अशी वाट लागून गेली उन्हानं तानानं. तरी ड्रेस ड्रेस वापरते. मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं आमच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर बघा सकाळचं वातावरण काय भारी वाटते शेतातलं. आणि आम्ही आलो फडात आता ऊस तोडायला. इकडं बघा हा फड घेतलेला आहे नवीन. तो फड झाला कालचा, आता हा दुसरा फड आहे. आणि मला व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही, I am sorry, पण तसंच वेळ काढून वेळ काढून व्हिडिओ बनवावं लागते. तर हे काम खूप कष्टाचं आहे, खूप मेहनतीचं आहे, पण काय करणार, केल्याशिवाय पर्याय नाही ना. केल्याने होत आहे रे म्हणायचं आणि चालायचं, अशी गत झाली माझी. आणि यूट्यूबवर माझं बिलकुल लक्ष जाईना झालं आहे, कारण एवढं काम आहे ना, एवढं काम आहे की हे एकटीचं काम तर माझ्यासाठी नाही, कारण मी कधीच काम केलेलं नाही. तरी पण हे सगळं काही मला करावं लागते. परिस्थिती माणसाला सगळं काही शिकवून जाते, बरोबर ना? तर हे बघू शकताय केवढा मोठा फड आहे. काही माणसं पुढं गेलेत, मी चालले मधून चलत. पोरांची पण खूप आठवण येते, त्यांना बोलायला सध्या वेळ भेटणार, एवढं ह्या कामात स्ट्रगल आहे. बोला आता.
चला मित्रांनो.
मित्रांनो कुठं चला, आपल्याला तोडायचंय, पब्लिकला नाही तोडायचं. येऊन इथं बघणार राहील त्यांना चला म्हणून काय फायदा आहे. चला मामा पात धरा, लागा कामाला.
मी मॉनिटर, तुम्ही लागा कामाला.
कोण आम्ही?
हम्म.
<laughs> मग बघा टाका पाती. इकडं तर लय यायचं नाही बाबा कडला, तरी त्या फडापेक्षा चांगलाच फड वाटतंय मला.
नंबर एक पडे.
ऊस या एवढा हे नाही आहे का नाही, दाट नाही का नाही ऊस.
जनावर आहे त्या, पण याला गुळी जास्त आहे की म्हणून ते आपलं सेंद्रिय.
भरपूर. फुटायचं.
हा, किती आहे? एकर बघायची, एकर बघा.
नंबर एक माल आहे, ठेवा हजार रुपये.
आणि लय होते ना.
जास्त आहे बघ. तरी मागून मागून किती मागाय राव. माल निघतोय बघ बघा.
गेल्या वर्षी.
ओ Dhaygude मामा, केक कापायचा राहिला की आधी केक कापा आणि पुन्हा ऊस तोडा. काय हा केक <laughs> ते कसं म्हणायले होते, हार घालायचा केक, त्यांना आता केकच आणायला लावायचाय. जाऊस तर बी पटा पडूस तर बी नाही आणला तरी केकच आणायला लावून तुम्हाला असं जाऊ देणार नाही.
सांच्याला सांच्याला आज सांच्याला हो. आज काय शेताची काय भरती होत नाही आज, संध्याकाळी करू आज कार्यक्रम.
कुठं आली तुमची चौथी? तर एक हे हा ना ऊस हा ना तिथलं लय अडचणीचा ऊस आहे, म्हणजे पडलाय असा आडवा.
आयला कुठला कुठला लागली आता?
आज शुक्रवार आहे. विष्णू मामा तुमची कुठं आली चौथी? औ
दोन.
तीन. एक ऊस थांबलाय.
हम्म तिथून ना इकडं
चार मला.
एक आणि हे दोन. तर आता मी केली ऊस तोडाय सुरुवात. असला दाट आणि उंच आणि पडलेला सगळ्याच गोष्टीत ट्रेंड असणारा ऊस आम्ही तोडत आहोत. बघू शकताय. कुणाकुणाला ऊस खायला आवडते कमेंट करा, नक्की कळवा. तर केक कापायचं कारण असं होतं की माझे दोन लाख के पूर्ण झालेत इंस्टाग्रामला. तर इन्स्टाला खूप लोकांनी छान सपोर्ट केलेला आहे. तर यूट्यूबला पण सपोर्ट करा असं माझं म्हणणं आहे. आता मला ह्या कामामुळं काही वेळ भेटत नाही आहे व्हिडिओ बनवायला, तरी पण बनवायला चालू करते. तर हे तर चॅनेलवर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आता ह्या फडाची पूजा झाली, नारळ वगैरे फोडले आणि आता आम्ही पाताला लागलो. तर आता थोडा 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 व्हिडिओ बनवून नक्की मी आज एडिट करून सोडणार आहे. माझा कंप्लीट अकरा वाजता व्हिडिओ अपलोड होईल. तर चला कामाला सुरुवात करूया.
चल द्या फायरिंग फास्ट.
फायरिंग फायरिंग म्हणतात का?
हम्म हम्म
नवीनच शब्द ऐकायला बाबा.
ऊस तोड ऊस तोड सुरू.
बोला काहीतरी बघा. असं काम असतंय ऊसतोडीचं म्हणा. नवीन नवीन माणसं कसे काम करायले.
मित्रांनो, मित्राला सुरुवात, ऊस तोडीला सुरुवात म्हणायचे का?
झालं का बंद?
नाही ना झालं आणखी, चालू आहे. विष्णुपंत कुलकर्णी कुठे गेले?
पाणी प्यायला गेलं, ताण लागली त्यांना. कुठं गायब झाले, पाणी बी नाही.
हम्म, आता जमायला तोडायला,
हा
जमायला तोडायला आता
काय माहिती, मला तर वाटत नाही जमायला.
जमायला जमायला तोडा फास्ट.
ऊस
बघा भावांनो आणि बहिणींनो, ट्रेनिंग देईल मला हे ऊसाची नवीन असल्यामुळं. रोज काही ना काही प्रॉब्लेम निघायला कामात. कांदे तरी राहते, वरून तरी तुटतोय, पाचट तरी जाती, मोळ्या तरी सुटते, किती काही काही प्रॉब्लेम येईल.
आज अर्ध कोयत माघार आहे नाही, आज माघार आहे नाही तुमच्या. आज ऊस तुटायला, आज बेजार व्हाय नाही.
पडलेल्या ऊसात नाही बेजार.
कालच्या ऊसानं दुमता जलत,
हा,
पडलेल्या ऊसात नाही बेजार हो.
खड्या ऊसात बेजार होत.
कालचा ऊस बी लय होता आल्याला, हाय का ना?
दांड हा दांड चांगली.
दांड होता ऊस लय.
नाही नाही पाच जाम होती.
मोठा ऊस होता मोठा.
हा, मी म्हणलं होतं तरी तुम्हाला सकाळी, मामा मला पाच लय दाट आली म्हणलं. रडकुंडी जीव आलता, किती बी तोडायला तरी उरकत नाही, बांधण बी पडायला दाट.
पहिल्या पाताला बेजार झाली तर तुला काय ते नाही त्याला सध्या टाकलं होतं. म्हणजे पहिल्या पातीला विकून दिले की पाच
हा,
हम्म, मग नव्हती रेटत.
हवा तुला पाती दिली.
ऊस कवळा आहे पण पाण्यावरला आहे ऊस. तोडाय मऊ आहे ना, तोडाय मऊ आहे.
हा बरोबर. त्या ऊसासारखा उचलली काय जरा वाखायचं
हम्म, लवकर होतंय फास्ट.
बोट कॅमेरेवर तसंच निघतंय ते वरची खालची बोट.
पडलाय.
कसं धरायचंय असं का?
असं एक बी बोट नाही आलं पाहिजे मध्ये.
हा,
झाला असं स्टॉप करा.
हो.
बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. एक आईचा संघर्ष आहे, मुलांसाठी साठी जी कष्ट करून जगते तिला सपोर्ट करा. वाईट लोकांना तर कोणी पण सपोर्ट करते.
लाल दाबायचंय का?
बाबा सगळं सगळं सांगून करा. तर मित्रांनो, आता मोळ्या बांधून घेत आहे मी. हे बघा, इकडे बघा, ही मोळ्या बांधायला चालू आहेत आणि इकडं पात बी तोडायला चालू आहे. खरं सांगायचं म्हणलं तर बऱ्याच लोकांना वाटत होतं की मी काम करीत नाही, आयतं खायची सवय आहे, हिला व्हिडिओज बनवायचा नाद आहे फक्त. एक गोष्ट सांगू का, काम करते म्हणून खाते. यूट्यूबचं काय एकच पेमेंट झालेलं आहे मला.
त्यामुळं माझं यूट्यूबवर काही हेच नाही आहे. फक्त मी प्रयत्न केला आतापर्यंत, तरी मी ह्या कामामध्ये उतरले. दुसरे मला भरपूर जॉब आहेत, तरी पण मी हे काम करायला लागले. कारण भविष्यात वेळ कशी येईल ती सांगता येत नाही. सगळेच कामं आले पाहिजेत आणि सगळं काही शिकलं पाहिजे असं मला वाटतंय. ह्याच्या एवढं हार्ड काम मग कोणतंच नाही, हे तुमच्या पण लक्षात आलंच असेल. आता बघा, सकाळी चारला उठायचं, चार वाजता आंघोळ करायची आणि बाहेर थंडीमध्ये एवढं गार लागतंय की विचारूच नका. आणि आंघोळ झाली की परत स्वयंपाक बनवायचा, भांडी घासायची, पाणी ती पण विहिरीतलं शिंदून आणायचं. आणि नंतर मग सगळं कांडा कुटा करून भाजी वगैरे चुलीवरती बनवायची. वारं लागायलेलं, थंडी तर थडथडा वाजायलेली, थंडी सहन पण होत नाही एवढी थंडी वाजती सकाळी. मग नंतर दिवस निघूस तर कपडे बिपडे, पाणी बिनी, स्वयंपाक वगैरे, चहा सगळं करून दिवस निघाय कोयतं घेऊन पाताला लागायचं. आणि अर्ध कोयतं म्हणल्यावर दोन काकऱ्या तोडून दोन काकऱ्या लगेच बांधणे आणि भरणे. आणि ट्रॅक्टरवर तुम्हाला माहिती आहे का शिळी, आता मला दाखवताही नाही कारण शूट करायला कुणी नाही आहे व्हिडिओ आणि वेळ पण भेटत नाही आहे. ह्यांच्याबरोबर जर तोंड द्यायचं म्हणलं ह्या माणसाबरोबर तर ह्यांच्या चार काकऱ्या जोडीमध्ये चार काकऱ्या एक गडी तोडतंय जेंट्स आणि बाया मागं त्यांच्या त्यांच्या बायका मागं बांधतायत. तसं मला जोडी नाही, मी अर्धी, त्यामुळं त्यां त्यांची लेवल करण्यासाठी कंटिन्यू काम करावं लागते, म्हणून मला टाईम भेटत नाही. तरी पण वेळेतला वेळ काढून मी व्हिडिओ बनवते. तर माझ्याकडं टॉपिक भरपूर आहेत घेण्यासारखे, पण बोलायला आणि व्हिडिओ बनवाय तुम्हाला तर माहिती मी बनवते व्हिडिओ. आणि हे बघा, आयुष्यात कोणी कोणाचं नसते. जसं आज माझ्यावर वेळ आलेली आहे तशी म्हणून मी ह्या कामामध्ये उतरले का माझ्यावर वेळ आहे, कारण कोणी कुणाचं नाही ह्या जगामध्ये. आप भला तो कर भला, नाही तो जग भला म्हणल्यासारखं काम आहे. कोणी कुणाचं नसतं ह्या जगात. स्वतःच कष्टानं जगलं तर वेगळं आहे. आता माझा एवढा वनवास फक्त एका गोष्टीमुळे झाला आहे, तुम्हाला पण माहिती आहे. हे काम मी केलं नसतं, बापानं सहा लाख रुपये खर्च करून हुंडा देऊन लग्न करून माझ्यावर अशी वेळ आली फक्त त्या व्यक्तीमुळं. आणि तो माझा तमाशा बघतोय, माझ्या जिंदगीचा तमाशा झालेला तमाशा बघतोय. हे ऊसतोडीचे कामं वगैरे त्याला पण माहिती मी कधी केलेलं नाही. पण नीच हरामी कुत्र्या, एखाद्याचं वाटोळं करून देव तुझं पण कधी चांगलं करणार नाही. असे लई लोक आहेत लग्नानंतर बी की त्यांनी माझ्यासोबत फसवणूक केली, वाईट वाईट मार्ग दाखवायचा प्रयत्न केला, पण वाईट मार्गाने मी गेले नाही. काही लोकांनी फायदा उचलायचा प्रयत्न केला आणि काही लोक खोटं बोलून फसवून गेले. अशी मला आयुष्यात भरपूर काही प्रसंग घडले. त्यामुळे एकच ठरवलं की कष्ट करून खायचं, कुणाच्या आईला मावशी म्हणायचं नाही, कुणाला दहा रुपये उसने मागायचे नाही. आता ह्या कामात मला भरपूर त्रास होतोय, असं वाटतंय की घरी जावं. तर हे बघा माझा हात कसा झालाय, कसा झालाय हा हात आणि माझा चेहरा पण कसा झालाय आणि किती त्रास होतोय माझी मलाच माहिती. एवढी थंडी आणि ह्या मोळ्या प्रत्येक कमीत कमी दोनशे तीनशे मुळे एका एकाच्या हिशाला येते या. रोजचा पंधरा सोळा टन माल जाते इथला ऊसाचा, तेव्हा हजेरी पडती. तर मग डोक्याला किती त्रास होतोय, केस सध्या गळून चाललेत, एवढा त्रास होतोय मोळ्या घेऊन. आणि ती शिडी अशी पार उंच जाते वरी, तेवढ्या शिडीवर एवढी वजनदार मोळी घेऊन चालायचे, तिथं किती भीती मग पडायची. ह्या सगळ्या गोष्टी सहन करायले, दोन मुलांसाठी जगायले. आणि त्याच्या बापानं, निर्दयी बापानं त्या मुलांचा एवढा सध्या विचार केला नाही. माझ्याकडं काही नाही, त्याच्याकडं शेती आहे, घर आहे, तरी पण त्यानं विचार केला नाही. पण मी माझ्या लेकरांसाठी खरंच आईचं महात्म्य म्हणजे खूप मोठं आहे बरं का. एक आई प्रत्येकाची ह्या जगातली कुठली आई आपल्या लेकरांसाठी काही पण करू शकते. आणि त्यातली मी एक आई आहे की मला कशाचा आधार नसताना मी पोरांचं भवितव्य घडवण्यासाठी हे काबाड कष्ट करत आहे. मी तर हुशार मुलगी आहे, कुठला पण जॉब करू शकते, राहू शकते, बाहेर राहिलेली पण आहे, हुशार म्हणजे सगळ्या गोष्टी माहीत झाल्यात. पुण्यासारख्या शहरात एकटी राहून आले तरी पण हे काम हाती धरले, कारण भविष्यात वेळ आली नाही कुठं जॉब भेटला तर हे काम शिकलं पाहिजे, त्यामुळे हे पण काम शिकले. हे बघा मोळ्या पण बांधल्यात आणि पात पण तोडाय चालू आहे. आता माणसं पाणी आणाय गेलेत, जेवण करायचं आहे, त्यामुळे चला म्हणलं आता थोडंसं बोलावंच. आणि माणसामध्ये कसं आता ह्या माणसाला व्हिडिओ बनवायला आवडत नाही किंवा मी माझ्या कुठल्या टॉपिकवर बोलवले ती पण आवडत नाही, त्यांना वेगळं वाटते, त्यामुळे मी त्यांच्यासमोर काही बोलू शकत नाही, असं पण झालेलं आहे. आणि मोबाईल धरायला पण कोणी नाही इथं, घरी लेकरं ही सपोर्ट करत होते मला. खूप कठीण झालं आहे बरं का व्हिडिओ बनवायचं, तरी बी मला चॅनल नाही बंद पडू द्यायचं, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते. आणि असं काही का असणार पण खूप कष्टाचं काम असतंय ऊसाचं. आणि हे जे ऊसतोड कामगार काम करतात, बरेच लोक आहेत, कितीतरी लोक आहेत असे ऊसतोड कामगार आहेत, ते त्यांना खूप त्रासदायक काम आहे हा. हे त्यांच्या हातात घेतलेलं म्हणणं सोपं आहे पण करणं फार कठीण आहे बरं का. आणि ही माझ्यावर वेळ येऊ, ही माझ्या लायकीचं काम बी नाही आणि अशी वेळ माझ्यावर यायला नव्हती पाहिजे, पण देवानं आणली, त्यामुळे ह्याला तोंड देत जाणं गरजेचं आहे. आणि आपल्या दोन मुलांसाठी काहीतरी चार पैसे जमा करणं गरजेचं आहे. काही माझ्या एकटीवर त्यांचा उदरनिर्वाह होणार नाही, पण प्रयत्न. आता बघा त्यांना शाळेला घातले, अजून शाळेत गेले नाहीत. काय लोक बी असतील, हॉस्टेलवर ॲडमिशन झाले, त्याचं बांधकाम चालू आहे आणि बांधकाम चालू असल्यामुळं पोरं अजून घरीच आहेत, अजून काही गेलेले नाहीत. आईपाशी सोडून आले, आता दोन तीन दिवसात जाणार आहेत. अहो त्यांना सध्या बोलायला फोनवर टाईम नाही, इतकं अवघड झालं आहे माझं. आणि इन्स्टावरती मी एक दीड वर्ष झालं व्हिडिओ बनवते होते आणि त्याच्यानंतर मी यूट्यूबला सुरुवात केली, तर यूट्यूब पण लवकर एक वर्षात मॉनिटाईज झालं आणि इंस्टाग्रामला दोन वर्षात दोन लाख फॉलोअर्स कंप्लीट झाले. तर सेलिब्रेशन करायचं होतं, केक कापायचा होता, तेव्हा पण वेळ भेटला नाही मला, कारण खूप काम आहे इथं आणि त्यांच्याबरोबर लेवलमध्ये काम केलंच पाहिजे, अर्ध कोयता असलं तरी.
आणि हे बघा, ऊस तोडते, काम करते, तरी माझ्या चेहऱ्यावर स्माईल आहे. जिंदगी जगण्याचा हीच एक खरा अर्थ आहे आणि मी त्याच अर्थानं जगते. कितीही कष्ट असलं आणि कितीही संकट असलं तरी कष्टानं जगते. आता आईवडील तर चिडणारच की हो, आईवडिलाची गरिबी आहे आणि आईवडील म्हणजे दुसरे त्यांचीच परिस्थिती जर खराब असली तर आपण काही करू शकत नाही, बरोबर ना? मग आपल्याला कष्ट करावंच लागेल आणि खावंच लागेल. आपण काम केलं तरच काहीतरी करू शकतो असं मला वाटते. तर चला, आता माझी पात महाग राहते, मी थोडं तोडते आणि नंतर व्हिडिओला आणखीन सुरुवात करते. आणि आजचा व्हिडिओ एक बारा वाजेपर्यंत अपलोड होईल, तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा.
जेवढे चांगल्या माणसाला जगू बी देईना.
हम्म?
हा, आता ते मुंड्या बी मारलं का?
सी आय डी काय की माय सी आय डी बनवून फिरायलेत म्हणा लोक, काही काही बी उठवितेत बाबा. सी आय डी बनवून हे आले म्हणा आणि त्याला मारलंय. केजमध्ये झालं हे प्रकरण काल का परवा, परवा झालं.
ते वसंतराव नाईक यांचे नाव आहे.
हम्म?
वसंतराव नाईक माणसं.